अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. तर 9 एप्रिल हा गुढीपाडवा आहे. गुढीपाडव्याला सोनं नाही तर सोन्यापेक्षा मौल्यवान ही एक वस्तू तुम्ही घरात नक्की आणा आणि तुमचा गुढीपाडवा हे आनंदाने साजरा करा. यंदा गुढीपाडवा हा 1 एप्रिल सॉरी हां यंदा गुढीपाडवा हा 9 एप्रिल 2024 रोजी साजरा होत आहे. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक असल्याकारणाने शुभ दिवस मानला जातो. या दिवशी सोने खरेदीला खूप महत्त्व दिले जाते. मराठमोळी माणसं ही गुढीपाडवा मोठ्या उत्साहाने साजरा करतात. तसेच घर खरेदी करणे, नवीन वाहन खरेदी करणे, नवीन व्यवसायाची सुरुवातही केली जाते. या दिवशी सोने खरेदीला हे अनन्यसाधारण महत्त्व आहे. पण ज्याला सोने खरेदी करायला शक्य नाही त्यांनी गुढीपाडव्याच्या दिवशी सोन्यापेक्षा मौल्यवान ही एक वस्तू आपल्याला घरात आणायची आहे. तर ही वस्तू घरात आणल्याने काय होईल? घरात पैशाचा ओघ वाढेल, आर्थिक समस्या पूर्णपणे नष्ट होईल आणि देवी लक्ष्मी स्थिर स्वरूपात वास करेल. मग ही वस्तू कोणती आहे, ती तुम्हाला कुठे ठेवायची आहे, त्यांची कोणती सेवा करायची आहे ते आपण चला तर पाहूया. तर चैत्र महिन्याच्या प्रतिपदा तिथीला चैत्र महिना साजरा केला जातो. चैत्र महिना म्हणजेच गुढीपाडवा हा 9 एप्रिल या दिवशी आहे. यंदा गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर अमृतसिद्ध योग, सर्वासिद्ध योग हे योग तयार झाले आहेत. त्यामुळे आपल्या घरातील गरिबी हटवण्यासाठी हा योग खूप शुभ असे मानले जाते. तर काय करायचं गुढीपाडव्याच्या दिवशी? गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. स्नान करण्याच्या अगोदर काय करायचं, आपल्या घराची अंगणाची स्वच्छता करायची, नंतरच मग स्नान करून घ्यायचे. स्नान केल्यानंतर देवपूजा करायची आणि नंतर 8 वाजता गुढी उभारायची आहे. गुढी उभारल्यानंतर आपल्याला गुढीची पूजा करायची आहे. उपायसुद्धा आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर केला तरी चालेल, म्हणजे 4 ते 5 यावेळेस केला तरी चालेल, किंवा सूर्य उगवण्याच्या अगोदर ज्याला वेळेतच करायचा, म्हणजे कसं ते शुभ योग तयार होत आहेत, त्यामुळे त्या काळात आपल्याला हा उपाय केल्यास तर अतिउत्तमच. पण आपल्याला जर टाईम भेटत नसेल तर तुम्ही 8च्या अगोदर केला तरीही चालेल. तर या उपायासाठी आपल्याला कमळाचं बीज आणायचे. तर तुम्हाला तर माहीत आहे कमळाचं बी कसं असतं ते, कारण कमळाचं बी ही माता लक्ष्मीला प्रिय आहे. मग तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशीच्या म्हणजे अगोदर आणून ठेवायचे, कारण गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे, त्यामुळे तुम्ही हे अगोदर आणून ठेवा. तर आपल्याला हा उपाय आपल्या देवासमोर बसून करायचा आहे. देवासमोर बसल्यानंतर दिवा लावून घ्या, कारण देवपूजा झाली त्यामुळे दिवा तर लागलेलाच आहे आणि आपण कुठलीही सेवा करताना अग्नीच्या साक्षीने करत असतो.
आपल्याला हा दिवसभर दिवा हा जळत राहील म्हणजे तेवत राहील ह्याची काळजी घ्यायची. कारण कसं लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला अखंड दिवा हा असणे आवश्यक आहे. नंतर काय करायचं, हे कमळाचे बीज आहे ना आपल्याला हे देवघरात ठेवून घ्यायचे. देवघरात ठेवताना कमळाच्या बीजाला आपल्याला पाण्याचे किंवा पंचामृताने त्याला अभिषेक करायचा आहे. नंतर त्याला स्वच्छ कपड्याने असं पुसून एका तामणात ठेवायचे. तामणात ठेवण्या अगोदर काय करायचं, तामणात त्या प्लेटला स्वस्तिक काढायचे. त्या स्वस्तिकमध्ये आपल्याला बिंदू द्यायचे आहेत आणि दोन रेषा अशा मारून घ्यायच्यात. नंतर त्यांना अखंड तांदूळ ठेवायचे आहे, चिमूटभर ठेवायचे आहे. जे स्वस्तिक आहे ना ते आपलं पूर्ण असं झाकलं पाहिजे, एवढे तांदूळ आपल्या त्यात ठेवायचे. तांदूळ ठेवल्यानंतर त्यावर आपला पिवळा कपडा ठेवायचा आहे. पिवळा कपडा आपल्याला किती पाहिजे, आपण ते जी पोटली बनवू ना तेवढा कपडा आपल्याला पिवळा तिथे पाहिजे आहे. तर पिवळा कपडा ठेवल्यानंतर आपल्या तुळशीची सुकलेली काडी ठेवायची आहे, कारण तुळस ही भगवान विष्णूला अतिशय प्रिय आहे. नंतर 7 लवंगा ठेवायच्यात, कारण लवंगा हे माता लक्ष्मीला आकर्षित करतात. नंतर या वस्तूला आपण हळदी कुंकू, फूल, अक्षदा, धूप, दीप म्हणजे पंचोपचारे त्यांची पूजा करायची आणि ह्या वस्तू सर्व आपल्याला अभिमंत्रित करायच्या आहेत. कारण कसं आपण कुठल्याही गोष्टीची सेवा करताना आपण त्याला अभिमंत्रित करणं हे आवश्यक आहे. तर आपल्याला ती प्लेट आपल्या उजव्या हातात घ्यायची आणि नंतर त्यावर आपल्याला 108 वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. एक वेळा विष्णू सहस्त्रनाम पण म्हणायचे. नंतर या वस्तू अभिमांत्रिक होतील. मग या वस्तू तुम्ही देवी लक्ष्मीच्या फोटो किंवा मूर्तीपुढे ठेवल्या तरीही चालेल, पण ह्यावेळेस दिवा तुम्ही विझू नका, कारण कसं अखंड दिवा जळायला पाहिजे. या वस्तू आपल्याला दिवे लागण्याच्या वेळेपर्यंतच ठेवायच्या आहे. म्हणजे हे वस्तू आपण जे हे करून ठेवल्यात ना पोटलीसाठी, त्या वस्तू आपल्याला संध्याकाळपर्यंत म्हणजे ज्यावेळेस तिन्ही सांज म्हणतात ना त्यावेळेपर्यंत आपल्याला ह्या वस्तू आपल्याला देवी लक्ष्मीपर्यंत ठेवून घ्यायची आहे. नंतर त्या वस्तूची आपल्याला नंतर आपल्याला धूपदीप असं ओवाळून पंचोपचारी त्यांची नंतर पण पूजा करायची आणि पूजा केल्यानंतर ते आपल्याला त्याची पोटली बनवून घ्यायची आणि पोटली ही आपल्याला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ बांधायची आहे, म्हणजे आतल्या बाजूने ती बांधायची आहे. कारण ही पोटली आपल्याला आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी आणि लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी बांधणार आहोत. म्हणून देवी लक्ष्मी माताला ज्या गोष्टी प्रिय आहेत ना त्याच गोष्टी आपण ह्या सर्व ह्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत. की जसं कसं भगवान विष्णूला तुळस प्रिय आहे म्हणून आपण हे तुळस इथे टाकले आहे. तर माता लक्ष्मीला हे कमळाचे बीज प्रिय आहे म्हणून, कारण कमळाचे बीज म्हणजे लक्ष्मीचं आसन मानलं जातं, म्हणून आपण ह्या ज्या वस्तू टाकल्यात ते सर्व माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूला प्रिय आहेत. कारण त्या कसं पैसा ह्या आपल्याकडे आकर्षित करतात, त्यामुळे ह्या वस्तूने आपल्या घरात पैशाचा ओघ तर वाढेल, पण पैशाची कमतरताही कधी भासणार नाही. त्यामुळे हा खूप असा प्रभावशाली उपाय आहे. व्यवसायाच्या ठिकाणी जर तुम्हाला ही पोटली बांधायची असेल तर तुम्ही ती पण बांधू शकता.
तर तुम्ही हे उपाय नक्की ट्राय करा, कारण नंतर पाडवा पुढल्या वर्षी असतो, त्यामुळं तुम्हाला ही सोन्यापेक्षाही अशी मौल्यवान संधी आहे. त्यामुळे तुम्ही ह्या संधीचं सोनं नक्कीच करा आणि हा उपाय नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.